शांतीनगर येथे कारची रीक्षांना जोरदार धडक, 3 जणांचा मृत्यू तर 3 जण गंभीर. उल्हासनगरमधील शांतीनगर येथील बुलेट शोरूमच्या बाजूला भीषण अपघात झाल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. सकाळच्या वेळी लवकेश केवल रमानी हा भरधाव वेगात चारचाकी वाहन चालवत असताना चालकाचा ताबा सुटल्यानं हा अपघात झालाय. अपघातात एकूण 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय. 2 जण गंभीर जखमी आहेत तर एकाची प्रकृती नाजूक आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेसंदर्भात रिक्षाचालक जावेद सय्यद याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार आज सकाळी 5:25 सुमारास मला भीषण अपघाताचा आवाज आला व माझ्या रिक्षाला देखील अपघाताची धडक लागली. यात माझ्या रिक्षातील प्रवासी अपघाताने बेशुद्ध पडले. मी बघितले असता मागे एका कार चालकाने एका रिक्षास भीषण धडक देऊन मला धडक दिल्याचं दिसून आलं. मी कार चालकास बघितलं असता कार चालक दारूच्या नशेत आढळून आला. घटनास्थळी पोलीस आले आणि जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. या अपघातात माझ्या रिक्षातील सोमोदीप जाना वय 32 वर्ष, अंजली जाना वय 55 वर्ष यांचा तसेच सदर वाहन चालकाने रिक्षा क्रमांक MH 05 DQ 8419 या रिक्षास देखील धडक दिल्यानं रिक्षा चालक शंभू चव्हाण वय 53 वर्ष याचा देखील मृत्यू झाल्याची माहिती मला मिळाली. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे कार चालक लवेश कमलेश केवल रमानिया वय 22 वर्ष, कार क्रमांक MH 05 DQ 5468 याने 2 रिक्षांसह इतर 10 ते 12 वाहनांना धडक देत नुकसान केलंय. तसेच माझ्यासह इतर लोकांना दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याचं म्हटलंय. त्यानुसार मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार असं कळालं की कार चालक हा मद्यधुंद अवस्थेत रेजन्सी प्लाझा स्कायड्रोन या पार्टी हॉलमध्ये नाईट पार्टीवरून घरी परतत असताना हा अपघात झालाय. अपघातात 2 रिक्षांचा अक्षरशः चुराडा झालाय. कारमध्ये दारूच्या बोटल व ड्रग्जची रिकामी पाकिटे आढळून आलेत. अपघातामुळे एकूण 10 ते 12 उभ्या असलेल्या वाहनांचं नुकसान देखील झालंय. लवकेश केवल रमानी या कार चालकाला सेंट्रल पोलीस स्टेशन ulhasnagar पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत. या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्याचं टाळलंय. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष टावरे, Ulhasnagar.
Loknayak news.